नमस्कार मित्रांनो, ब्लॉगवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमचं शूट चालू आहे आणि शूटमध्ये मी साधू होणार आहे. तर साधू माझा जो लुक आहे साधूमध्ये तुम्हाला कसा वाटतं नक्की ब्लॉग पूर्ण बघा. तुम्हाला ब्लॉगमध्ये भरपूर काही आमच्या शूटिंगच्या गमतीमध्ये पाहायला भेटणार. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
आठ झाल्या
नाही, उद्या मी जाते, ते आठ लावते अख्खे.
मोरल्या आणि ह्या दहा राहत्यान, दहा अकरा राहत्यान.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, तर माझा आज ब्लॉगवर कंटिन्यू करा आणि या ब्लॉगमध्ये मी साधूचा रो साधू झालो आहे, भविष्य सांगणार आहे मी. तर नक्की तुम्हाला हा हा ब्लॉग माझा आवडणार आहे, ब्लॉगवर कंटिन्यू करा. आणि हा साधूचा रोल तुम्हाला कसं वाटतोय कमेंट करून मला नक्कीच सांगा. एपिसोड बघण्यासाठी य मोरिया फिल्म प्रोडक्शन चॅनल, इंग्लिशमध्ये एम एफ पी स्टुडिओ, यूट्यूबला भेट नक्की द्या.
सकाळच्या जाते ना उद्या.
आणि आमचे व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा हो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बम बम भोले. बघा आमची सगळी टीम इकडे बसलेली आहे.
आज ती झाली आणि तिसरी झाली.
काय नाही होत. तुम्हाला नाही उरकत पण
हे पाहू शकता आमची टीम आहे ना सगळी अशी इकडे बसलेली आहे.
मग पाणी आपल्याला घ्यायला बरोबर.
बघा हे बाकीचे चल उठ चलो. आमचे कॅमेरामन आहे बरं, काही कॅमेरामन बघा आमचा कॅमेरामन कुठल्याच कामाचं ना, उठ म्हणलं तरी उठा नाही, चल ना लवकर, नाही तर शाप देऊ काय.
काय बाबा, पोरगा व्हायचा अजून, साप नको देऊ.
हा हा बघा हिला पोरगा पाहिजे, पोरासाठी व्रत करावं लागतं, वकल्य करावं लागतं, मग हिला कळत नाही पोरासाठी काय केलं.
बाबा संन्यासीच का काय, जा इथून हाल.
बघा संन्याशाला आशीर्वाद चांगला घ्यायचा, जो संन्यासाचा संन्याशाला हाकलून देते, कसा पोरगा व्हायचा जरा सांगा हिला.
जाय बाबा जा.
कसा पोरगा व्हायचा?
हा पोरगा व्हायसाठी साधू संतांचा आशीर्वाद घ्यावा लागतात, याला सांगत सांगा हिला.
ए बाबा, दहा रुपये घेऊन जा.
चला धन्यवाद. ब्लॉग ब्लॉग आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.
आपण ते आपल्या मेन आणलेच नाही.
झाले.
महाराजारी अरे रामकृष्ण हरी. हे तुम्ही माहिती येड्यावानी करतात मागा धरून.
तुम्ही माझ्याकडं सांगितलं तेवढं काहीच फरक नाही का?
नाहीच, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, फरकच नाही पडला.
आता ती फुकलंय, तुम्ही सांगितलं ती बस मग फुकाय सांगितलं ती.
आमुषा आमुषा पौर्णिमेला मी जी सांगितलं होतं त्यांनी काहीच फरक नाही.
काहीच नाही. आता ती फुकलंय, सगळं केलंय.
तुमची सून लय झाले अति झाल सून.
घ्या.
लय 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 बेकार आहे, लय
तुला लय झपाटलेलं चांगलं दिसतंय.
कलियुगातला माणूस आणि कली ज्या शिकलेली सून एवढं खतरनाक दुसरं काहीच नाही.
लय बेकार दिसते.
नाही नाही.
जा जावा जावा
तुम्ही बघा, सगळं सामान आणून ठेवलंय.
सगळं आणलंय तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
सोनाला बोलवा. सोनाला सांगितलं होतं का महाराज येणार आहेत, बुवा येणार आहे म्हणून?
हा हा, सांगितलं सांगितलं.
सांगितलं.
हा नाही तर आजकालच्या सोनांना वर बुवावरही विश्वास नसतो, महाराजांवरही विश्वास
नाही,
मारलं नाही,
नसतो.
सांगितलं,
तिला सांगितलंय आम्ही.
हा ज्या शिकलेलं तेवढी हुकलेलं सोना.
सांगितलंय आम्ही तिला.
हो.
नाही नाही.
हा नाही तर ती म्हणेन हे कोण आणलाय साधू.
बरं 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 बरं, बोलावतो बोलावतो.
नाही, तिला सांगितलंय आम्ही.
बोलू का मग?
बोलवा, हा बोलवा, जावा बोलवा तिला,
तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे सगळं आणून ठेवलंय.
बोलवा तिला, बोलवा ते
हा, बोलावतो.
बोलवा तिला. कट.